नमस्कार मी किरण रोहिदास के के स्टार मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत पाहूया शहरातील काही ठळक घडत जतचे आमदार गोपीचंद पळकरांनी मतदारसंघातील कार्यकर्त्यांना भाजप सभासद नोंदणीसाठी केले आवाहन जत विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळी कार्यकर्ते यांची महत्वपूर्ण बैठक आज आरडी कॉलेजवरती पार पडलेली आहे भारतीय जनता पार्टीचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये जोरात सुरू आहे परंतु जत विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स पाहिजे तसा मिळाला नाही आणि त्यामुळे वरिष्ठ नेते ने सूचना दिलेल्या आहेत एकतीस तारखेपर्यंत जवळपास पंचाहत्तर हजार सभासदांची नोंदणी जत विधानसभा मतदारसंघातून झाली पाहिजे आणि म्हणून प्रमुख सहासे नेतेमंडळींची ने आज बैठक झालेली आहे आणि त्यांना सर्वांना विनंती केलेली आहे की त्यांनी किमान एक हजार सातशे पाचशे अडीचशे इथंपर्यंत सभासद नोंदणी करावी आणि कार्यकर्त्यांनी एकतीस तारखेपर्यंत आम्ही सगळेजण काम करू अशा पद्धतीचा शब्द हा पार्टीला दिलेला आहे त्यामुळे सर्वांना विनंती आहे की घरोघरी जाऊन आपण अठ्ठ्याऐंशी चार वेळा शून्य वीस चोवीस या नंबरवरती मिस कॉल देऊन त्या नंबरवरून मेसेज येईल त्या मेसेजमध्ये नागरिकांचंही सर्व माहिती भरून अपलोड करायचे आहे आणि अपलोड केल्याच्या नंतर त्यांना सभासद नोंदणीचं एक कार्ड पण मिळणार आहे अशा पद्धतीची प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सगळ्यांनी पूर्ण करून घ्यावी असे आपल्या माध्यमातून विनंती आहे अशा शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा के के स्टार मराठी न्यूज धन्यवाद